नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. भारतीय जैन संघटना पश्चिम महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सीमंधर स्वामी जैन मंदिरामध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतनभाई शहा हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि फोटो पूजनाने झाली. भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत यांनी उपस्थितांचे स्वागत करून भारतीय जैन संघटनेच्या योजना तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी सर्व शाखेने आणि सभासदांनी सक्रिय राहावे असे आवाहन केले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना राज्याध्यक्ष केतनभाई शहा म्हणाले, आपल्या समाजातील व्यक्तींच्या समस्या कशा सुटतील, समाज कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा यांनी पुण्यामध्ये लाखो रुपये खर्चून कॉर्पोरेट ऑफिस उभे केले आहे. 12 राज्यांमध्ये संघटनेचे अध्यक्ष नेमून काम केले आहे. राष्ट्रीय बैठकीमध्ये समाजासाठी नवनवीन योजना राबवण्याचे धोरण निश्चित केले जाते. या संघटनेमध्ये युवक युवतींना जोडले गेले पाहिजे, जेणेकरून भारतीय जैन संघटनेचे काम अखंडित सुरू राहिले पाहिजे. समाजाबरोबर इतर समाजातीलही घटकांसाठी संघटना काम करत आहे. संघटनेने पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली आणण्यासाठी दुष्काळग्रस्त भागांमध्ये गाळमुक्त तलाव केले आहेत. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना, कोरोनामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या मुलांना मोफत शिक्षण आणि राहण्याची व्यवस्था करून संघटनेने सर्वात मोठी जबाबदारी उचलली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक कुडचे यांनी या वर्षातील संघटनेच्या कामाचा आढावा घेतला, तर जिल्हाध्यक्ष गौतम मुथा यांनी जिल्ह्यामध्ये भारतीय जैन संघटनेचे सर्व योजना सक्रियपणे राबवण्यासाठी युवक युवतींनी पुढे यावे असे आवाहन केले. यावेळी सीमंधर स्वामी जैन श्वेतांबर आराधना भवन ट्रस्टचे अध्यक्ष रतनलाल गुंदेशा, महिला जिल्हा अध्यक्ष सुनीता पाटील, सचिव धीरज बुबने यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र सचिव बाहुबली पाटील, सिकंदर स्वामी जैन आराधना ट्रस्टचे पदाधिकारी कांतीलाल सांघवी, वनेचंद राठोड, अशोक कुमार ओसवाल, रमणलाल सांघवी, प्रदीप कुमार जैन, जयकुमार चव्हाण यांच्यासह भारतीय जैन संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊने दिलेला आहे. भाऊची कार्यशक्ती आणि भाऊचा विचार, समाजाला पुढे घेऊन जायची जी विचारसरणी आहे ती विचारसरणी वेगळी आहे. देवधर्म व्यवहार करता करता ते सर्व एका एका साईडच्या लोकांना दिलेलं आहे, पण मी फक्त समाजसेवा करेल. आपला समाज कसा उंच होईल, आपले लोक कसे उंच होतील आणि आपल्या समाजातल्या समस्या कशा सोडल्या जातील यासाठी एकमेव मनुष्य जो धडपडणारे आदरणीय शांतीलाल मुथा, ज्यांनी अनेक दौरे महाराष्ट्रात व देशभरात केले आणि आज एवढं मोठं कॉर्पोरेट ऑफिस उभं करून आमच्यासारख्यावर भरोसा ठेवून त्यांनी प्रत्येक राज्य असे 12 राज्याचे 12 अध्यक्ष केलेले आहेत आणि नॅशनल लेवलला आमचं काम चालू आहे. नॅशनल लेवलची आता मीटिंग आमची पुढच्या 19 तारखेला जबलपूर येथे आहे, मध्य प्रदेशला. त्यावेळेला 12 राज्याचे अध्यक्ष, सचिव व NECची मीटिंग आम्ही सर्व एकत्र बसतो. 2 दिवसाचं अधिवेशन असतं. त्या 2 दिवसाच्या अधिवेशनमध्ये संपूर्ण पॉलिसी नक्की करतो की देशभरात आपल्या जैन समाजासाठी आपण काय करू शकतो. ते एकदा पॉलिसी नक्की केल्यानंतर कॉर्पोरेट लेवलच्या कोमल जैन मॅडम म्हणून आम्ही दिल्लीच्या जॉईन करून घेतलेले आहेत, ते सध्या मॅनेजिंग डिरेक्टर ऑफ भारतीय जैन संघटना आहेत. भाऊ म्हणले, आता माझं वय झालेलं आहे, माझ्यानंतर सुद्धा ही संस्था चालली पाहिजे आणि माझ्या संस्था चालेल, कसं चालेल, ते कॉर्पोरेट लेवलनी चालेल. आज टाटाजी गेले तरी टाटाच्या संस्था सगळ्या फॅक्टऱ्या चालू आहेत, तसं मला भारतीय जैन संघटना करायचं आहे. आणि नवीन यंग लोकांना, यंग मुला मुलींना तुम्ही जोडा आणि त्याच्यामध्ये ती संस्था टिकून राहतील. आपण 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष जनरली बघितलं तर भारतीय जैन संघटनाची ॲव्हरेज 50 रेशो आहे मेंबर्सचा, तुम्ही बघा कुठेही गेलं तरी. पण त्यांचं म्हणणं असं आहे की 35 ते 40 वयोगटातल्या लोकांना पण जोडा की जेणेकरून संस्था पुढे चालत राहील. आणि त्यांचं एकदम विचार योग्य आहे. आज आम्ही आहे, उद्या नाही म्हणले, पण ही संस्था नेहमी चालायला पाहिजे आहे. जी संस्था 40 वर्षापूर्वी सामुदायिक विवाह व परिचय परिणयपथ म्हणून चालू केली होती, ती आज इथे येऊन पोहोचलेली आहे. 12 राज्यामध्ये संपूर्ण साम्राज्य पसरलेलं आहे. काश्मीर टू कन्याकुमारी म्हणण्यापेक्षा काश्मीर टू तामिळनाडूपर्यंत आपल्या सर्व राज्यामध्ये आपण काम करतोय. जम्मू काश्मीरमध्ये पण आपला अध्यक्ष आहे, तामिळनाडूमध्ये पण आहे, पश्चिम बंगालमध्ये पण आता करून आलो, छत्तीसगड आहे, कर्नाटक आहे, सगळ्या राज्यामध्ये आपण प्रस्थापित केलेलं आहे. आणि संपूर्ण राज्यात काम करत असताना अनेक कामं समाजासाठी व इतर समाजाच्या गरजू लोकांसाठी सुद्धा केलेली आहे. जसं पाण्याचं काम बघितलं तर पाण्याचं काम आपण कुठलीही जात पात न बघता खेड्यातल्या तलावातला गाळ काढून आपण तो शेतकऱ्यांना मोफत दिलेला आहे. त्यावेळेला भाऊंचं स्टेटमेंट असं होतं, नाशिकला ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आले होते, त्यावेळेला भाऊंनी त्यांना सांगितलं की आम्ही ज्यावेळेला राजस्थान, गुजरात, कच्छमधून इथे आलो महाराष्ट्रात, तिथं दुष्काळ पडल्यामुळं आम्हाला इथं यावं लागलं मायग्रेट होऊन. त्यावेळेला आम्ही लोटा आणि काठी घेऊन आलो होतो. त्या आमच्या लोटामध्ये तुम्ही लोकांनी आम्हाला पाणी पाजलं होतं, त्याची परतफेड म्हणून आम्ही तलाव भरून तुम्हाला पाणी देऊ, ह्या भावनेने त्यांनी विचार मांडला.
पण तो विचार एवढा रुजला की ती परतफेड, कारण की भविष्य फार बिकट आहे. आता जे राजकारणी लोक आपल्या समाजाविरुद्ध जे भाषण करतात, बोलतात, पाट्या बदला म्हणतात, आपल्या देवळासमोर कोंबडे कापतात, बकरे कापतात, मांस टाकतात, ही परिस्थिती फार बिकट आहे. म्हणून भविष्यात आपण जर त्यांच्याबरोबर मिळून मिसळून नाही राहिलो आणि सगळ्याबरोबर काम नाही केलं तर आपली पुढची पिढी इथं राहू शकेल की नाही सांगता येत नाही. हे भाऊनी पुढचं भविष्य आत्ताच बाकलं आणि जनसामान्यासाठी काम करायचं ठरवलं. आज स्मार्ट गर्लचे ट्रेनर इथं आपल्याकडे उपलब्ध आहेत, पण स्मार्ट गर्लच्या मुलींचं आज देशभरात आपण 16 लाख मुलींना स्मार्ट केलंय. स्मार्ट केलं म्हणजे सक्षम केलेलं आहे. त्या मुली 16 लाख मुलीपैकी कोणी मुलगी गलत स्टेप घेणार नाही किंवा इतर जाती धर्मामध्ये अट्रॅक्ट होऊन लग्न करणार नाही, एवढी त्यांची गॅरंटी आहे. एवढे सगळे ट्रेनर सक्षम आहेत. म्हणजे हे ट्रेनरचं काम 16 लाख मुलींना त्यावेळेला केलं. त्यावेळेला फक्त आपण सगळ्या समाजासाठी करत होतो, इतर जाती धर्म कुठला बघत नव्हतो. पण आपल्या समाजाच्या लोकांची डिमांड झाली की आपल्या मुली जास्त टार्गेट केले जातात, इतर समाज आपल्या मुलीचा आणि ब्राह्मण मुलीचा रेट जास्त देतात आणि ते रेट मुलगी पळून आणून लग्न केलं तर तुम्हाला 5 लाख 10 लाख देतात. म्हणजे आपल्या समाजातल्या मुली इतर समाजात जात आहेत तर त्यांच्यासाठी भाऊ तुम्ही पहिला करा, नंतर इतर समाजासाठी करा, असं सर्व लोकांकडनं सांगण्यात आलं. मग मागील वर्षापासून आम्ही नक्की केलं की आता हे 2 वर्ष आपण काम करायचं, फक्त आपल्या समाजाच्या मुलीसाठीच करायचं. पण आपल्या समाजातल्या मुलींची लोकसंख्या फार कमी कमी आहे. 13 ते 19 वर्ष वयाचे आपण सक्षम करतो, पण 13 ते 19 वर्षाचा समाज छोटा छोटा होत चाललेला आहे आणि आपल्या गावातल्या मुलांना मुली मिळत नसल्यामुळं आपण सगळे मेट्रो सिटीमध्ये शिफ्ट होऊ लागलेलो आहे. तिथं फ्लॅट घेतो, कारण तिथं फ्लॅट घेतला तरच मुलाचं लग्न होत आहे. ही परिस्थिती आहे. नोकरी, कारण की इथं आपण आता किराणा, भुसार, आडत व्यापार करत बसलो सोन्या चांदीचा, तर आपल्या गावात कोण मुलगी देत नाही. आपणच बघा की आपण आपल्या मुली सगळ्या मेट्रो शहरामध्ये देतो का नाही, मग आपल्या मुलाला मुली कोण देणार? हा फार मोठा बिकट प्रश्न आहे. त्यामुळं त्याने विचार केला की ह्याप्रमाणे सगळं असताना आपण मुलींना सक्षम करूया आणि हे पुढचं लक्ष त्यांनी ते टार्गेट ठेवलं की त्या मुली सक्षम झाल्यानंतर त्या मुलींचं सुद्धा आज एंगेजमेंट झाल्यानंतर 30% मुलीचं एंगेजमेंट पासून तुटतं, पुढचे 20% मुलं मुली लग्न झाल्यानंतर घटस्फोटित होतात. 50% प्रमाण झालेलं आहे. भाऊचं तर म्हणणं असं आहे की भविष्यात जैन कुटुंबामध्ये एक घर सोडलं तर दुसऱ्या घरात काय तर मुलगी परत आली असेल किंवा सून निघून गेलेली असेल. ही बिकट समस्या त्यांनी जाणली आणि आतापासूनच त्यांनी त्याच्यावर काम करायला चालू केलं. आणि भारतीय जैन संघटनासारखे एवढं पुरोगामी विचार कुणाचेच नाही असं मला वाटतंय आणि त्याच्यासाठी आपण सर्व त्यांना सहकार्य करायला पाहिजे आहे. आणि आदरणीय भाऊचं म्हणणं असं आहे की तुम्ही एक पारिवारिक अदालत म्हणून त्यांनी चालू केली. आता 23 जिल्ह्यामध्ये आम्ही पारिवारिक अदालत म्हणून काम केलंय. 5 लोकांची कमिटी आहे, त्यात एक रिटायर्ड जज आहे, वकील आहेत आणि आमचे पदाधिकारी आहेत, अशी 5 लोकांची कमिटी आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठलाही पारिवारिक वाद निवडा झाला असेल तर कोर्टात न जाता ते तुम्ही आमच्याकडे पहिला या, आमच्याकडे समेट आपण प्रयत्न करू. आम्ही प्रयत्न नाही केला तर ती संपूर्ण गुप्तता राहील त्या त्या समेटमध्ये. असं नाही की याचं ऐकलं आणि त्याला सांगितलं, त्याचं ऐकलं त्याला सांगितलं, त्यामुळे समाज घाबरतो आणि आपल्या घरच्या गोष्टी बाहेर जातात म्हणून होतो. म्हणून आम्ही त्याच्यासाठी बंधन केलेलं आहे. त्या 5 लोकांची कमिटीकडे ती येतील, दोन्ही पक्ष त्यांचं म्हणणं ऐकून घेतील. आम्ही सोडवायचा प्रयत्न करू आणि सोडवणूक नाही झाली समजा, हे टोकाचीच भूमिका आहे, का होण्यासारखं नाही आहे, मग ज्यांचं देणं घेणं आहे त्यांचं देणं घेणं वेगळं करून त्यांचं त्यांचं परत करून त्यांना घटस्फोट करण्यासाठी सुद्धा आम्ही मदत करू. आणि ते घटस्फोटित झाले असतील तर त्यांना रिमॅरेज करायचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. ही समाजाची गरज आहे. आणि ज्यांच्या घरात मुलगी परत येते आणि ज्याची सून जाती त्याची कळवळा त्यांनाच माहीत असते, बाकी कुणाला दुःख सांगू शकत नाही. आणि हे हकीकत आहे. ह्याच्यासाठी भाऊनी पारिवारिक अदालत चालू केलेलं आहे. आणि आमच्या डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत समजा नाही झाले तर पुण्याला एक हायकोर्ट सारखा आपल्या एक कमिटी आहे. म्हणजे आमच्याकडनं नाही तर आम्ही ती केस त्यांच्याकडे फॉरवर्ड करू. 1995 ते 2006 पर्यंत आपण हे करत होतो. त्याला आपल्याला कोर्टाने सुद्धा मान्यता दिली होती की बीजेएसचे जज लोक जे डिसिजन देतील ते कोर्ट सुद्धा मान्य करेल. म्हणजे परत त्यांनी कोर्टात यायचं नाही, बीजेएसचा तुम्ही निकाल आणलाय ना तो ग्राह्य आम्हाला, असे सुद्धा पुन्हा आपण परत करायचा प्रयत्न करतो. तर कोर्टाने मान्यता दिली तर आपल्या समाजाचे प्रॉब्लेम आपल्या लेवलच आपण सोडायचा प्रयत्न करू. हा गंभीर प्रश्न आहे, तुम्ही सगळ्यांनी विचार करा आणि घरोघरी येणार आहे हा. त्याचं मेन कारण आहे मोबाईल, व्हिडिओ कॉल. मुलगी उठली का, मुलगी झोपली का, नातू काय करून आला, दिवसात 10 वेळा फोन करून त्यांच्या घरात डिस्टर्ब करणं योग्य नाही आहे. माझं स्पष्ट मत आहे, तिचा तिने संसार करायला पाहिजे. जरा काय झालं तर ये तू घरी निघून, हे सुद्धा म्हणणं चुकीचं आहे. तरी तुम्ही ज्या वेळेला लग्न झाला, तुम्हाला जी परिस्थिती, तुम्ही तुमच्या सासूनी काय किती तुम्हाला टोमणे मारले असेल, तुम्ही कसं सांभाळून घेतलं असेल. आता नुसतं नजर वाकडी केली तर तुम्हाला येऊन कंप्लेंट करतात आणि तुम्ही म्हणतात असं म्हणली का, बरं ये निघून. हे सगळं चुकीचं होत आहे. त्यामुळे आपल्या आईने किंवा सासूने सुद्धा कंट्रोल ठेवून आपापल्या मुलीला चांगलं नांदण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. घरात भांडे कुणालाही वाजतात आणि ते वाजणारच, साहजिक आहे, पण आपण समजून वडीलधाऱ्या माणसांनी ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे. कारण की आता कुटुंब फार मायक्रो होत चाललेले आहेत. पहिला 4 भाऊ, भावंड, बहिणी सगळे एकत्र होते. आता एक नवरा बायको आणि एखादा मुलगा किंवा मुलगी त्याच्यावर बास म्हणतात. आणि त्याचा सांभाळ कसं होतं, संस्कार मिळत नाहीत. पहिला आजोबाजी घरात होते, त्या मुलांना घडवत होते, न कळत ते मुलं घडत होते, त्यांना कळत पण नव्हतं की कधी मुलं मोठी झाली. आता तसं राहिलं नाही. केअर सेंटरमध्ये टाकून नवरा बायको दोघं नोकरीला निघून जातात, त्या मुलांचे काय हाल होतात ते कोण बघत नाही. आणि मेट्रो सिटीमध्ये गेल्यानंतर हे सगळं कॉमन झालेलं आहे आता. म्हणजे याच्यासाठी सामाजिकसाठी काम आपण करत असताना ते काम आपण केलं. त्याच्यानंतर सध्या मूल्यवर्धनचं काम आपलं जोरात चालू आहे. भाऊ म्हणते की सध्या अमेरिकामध्ये जी परिस्थिती आलेली आहे, 7वी 8वी 10वीतले मुलं हातात गन घेऊन फटाफट फटाफट गोळ्या मारतात. हे संस्कार आपले नाही आहेत. आपले भारताची संस्कृती वेगळी आहे.
आपण जे मूल्य शिकायला पाहिजे ते आपल्याला अंग्रेज जमान्याच्या शिक्षणामुळे ते मूल्य शिकवले जात नाहीयेत आणि फक्त आपण नोकर, इंजिनियर, डॉक्टर तयार करून त्यांना बाहेर काढतो कॉलेजमधून, पण मनुष्य म्हणून बाहेर काढणं हे कर्तव्य आहे. तर भाऊ म्हणले याच्यासाठी विचार करावा लागेल. भाऊ 8 दिवस त्यांचे एमबी व्हॅलीच्या बंगल्यावर बसले, आम्हाला सगळ्याला बोलवलं, त्यांनी चर्चा केली की माझ्या डोक्यातला हा विचार आहे, ही पिढी 10 वर्षांनी ज्यावेळेला शिक्षण घेऊन बाहेर पडेल त्यावेळेला ते मनुष्य म्हणून बाहेर पडायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे. म्हणून 2009 साली भाऊने विचार चालू केला आणि 2015 पर्यंत सर्व विचार करून त्यांनी सगळं ऑन पेपर काढलं, पुस्तकं छापली, ती पुस्तकं कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये पाठवली. तरी सुद्धा आश्चर्यचकित झाले की आम्हाला सुद्धा माहित नाही की भारतातले मूल्य आणि संस्कार हे आहेत. आपल्या संविधानामध्ये सुद्धा मूल्य लिहिलेलं आहे, पण त्याचं कोण पालन करत नाही, नुसतं नावालाच ते मूल्य आहे. तर त्यामुळं मूल्यवर्धन कार्यक्रम चालू केला आणि भाऊचं म्हणणं असं होतं की 85% मुलं मुली विद्यार्थी हे जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतात, फक्त 15% मुलं हे बाहेरच्या प्रायव्हेट शाळेत शिकतात. आपण मोठ्या शहरात राहतो त्यामुळे आपल्याला एकदम मुळं कळतात, पण ग्रामीण भागातले 85% मुलं हे जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकतात. मग त्यांनी सुरुवात केली की जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण मूल्य शिकवायला पाहिजे. आता सध्या आपल्याकडं 1 लाख शिक्षकांना आपण ट्रेन केलेलं आहे आणि ते 1 लाख शिक्षक 1 कोटी मुलांना मूल्य शिकवत आहेत. आठवड्यातून 3 तास ते मूल्याचे धडे देतात. आदरणीय फडणवीस साहेब महाराष्ट्र शासनातर्फे पुस्तकं छापून देतात. एका जिल्ह्याला 72,000 पुस्तकं छापून देतात, फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही चार्ज नाही. आणि शिक्षणाचं ते इतकं अट्रॅक्शन वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत की रोज केस विंचरून जायचं, रोज स्वच्छ कपडे घालून जायचे, 8 दिवसाला नखं कापायचे, आईला वडील मारत असेल तर त्यांना थांबायचं, तंबाखू किंवा चुना मागत असेल तर ते द्यायचं नाही, त्यांना समजावून सांगायचं. एक कोण मुलगा मुलगी आजारी पडला तर संपूर्ण वर्ग त्याच्या घरी जायचं. सामुदायिक.